षटक घेऊन येतोय मंदार. सामन्याला सुरुवात. या सामन्याचे पंच म्हणून काम पाहत ते सचिन वायंगणकर आणि शुभम चौगुले. सूरज चेंडू म्हणावा लागेल. निर्धाव चेंडू टाकण्यात यश मिळतोय ते मंदार याला. 45 मिनिटं टायमिंग. सूरज गोलंदाजी तितका सुरेख फेकून भिरकावून दिलेला चेंडू सीमारेषेलगत जातोय आणि बघता बघता जातोय षटकार. सचिन वायंगणकर दोन्ही हात उंचाव. आता नक खाऊन उपयोग खेळ घेतला असता तर. पुढील चेंडू मंदार यांचा सूरज याला चेंडू नऊचा पंच वायंगणकर यांच्याकडून इशारा येतोय. आता मात्र संधी असेल सूरज याला, लायसन असेल, ट्रॉफिक हवालदार ही RTO त्यांना आता अडू शकत नाही. या चेंडूवरती अशी समाचार घ्यावा लागेल मंदार यांचा. पुढील चेंडू मंदार यांचा सूरज याला बघायचा फ्री हिटची कसे काय उपयोग. मला वाटतं फ्री हिटचा चेंडू त्रिपळा उद्ध्वस्त केली होती, परंतु सुरक्षित असणार आहेत. मी बोललेलो RTO देखील रोखू शकत नाही या चेंडू मंदार याचा दैवत याला सूरज चेंडू म्हणावा लागेल. तितक्या सुरेख पद्धतीने तटवलेला एक धाव तर निघते. सुरेख क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एका धावेवरून संघाचा. पुढील चेंडू मंदार यांचा सूरज याला सुरेख चेंडू म्हणावा लागेल. धावसंख्या स्थिर आहे ती मात्र 9 या धावसंख्येवरती. पुढील चेंडू मंदार यांचा सूरज याला एक धावाबाद फलंदाज सूरज. चांगला चेंडू होता, तितक्या चांगल्या पद्धतीने चेंडू जातोय, तितकं चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल तिथे क्षेत्ररक्षकाचं. स्वतः कप्तान तिथे क्षेत्ररक्षण करतोय.
ठीक आहे, शबाश बॅटिंग सूरज, शबाश.
पहिल्या षटकाची समाप्ती होती. या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर गांगो माऊली फोंडाघाट हा संघ पोहोचतो मात्र बिनबाद. पहिलं षटक घेऊन येतोय तो दर्पण आचरेकर. याही खेळाडूची चर्चा होत असते सिंधुदुर्ग जिल्ह्यात बाहेर, अलिबाग वरून खेळून आला हा खेळाडू. बघायचा आपल्या संघासाठी कितपत गोलंदाजी करतोय तो. चांगला चेंडू म्हणावा लागेल. फिरकीपट्टू गोलंदाज म्हणून ओळखला जातोय तो दर्पण आचरेकर. सुरेख गोलंदाजी करतोय. एक धाव तर निघते. एका धावेने संघात भर. संघाची धावसंख्या मात्र 11. लीलाधर वांगणकर जात आहे झेल पकडण्यासाठी, आपल्याला दिसत आहे तिकडे लाईनमॅनच्या बाहेर.
झाले, दोन झाले, दोन झाले.
तितक्या सुरेख पद्धतीने तटवलेला गली रिजन मध्ये एक धाव तर निघते. दुसऱ्या धावेसाठी दोन्ही फलंदाज. चांगलं रनिंग म्हणावं लागेल. या दोन धावा पूर्ण करतो. या दोन धावाने संघात भर. संघाची धावसंख्या मात्र बिनबाद 13. पण याचा खेळण्यास दैवत आचरेकर च्या फलंदाजी मोठे फटके काय निघत नाहीये. सुरेख सुरेख चेंडू तितक्या सुरेख पद्धतीने तटवलेला एक धाव तर निघतोय. थोडासा स्कोर हलता डुलता ठेवताय दोन्ही फलंदाज.
पुढील चेंडू दर्पण याचा सूरज याला चांगला उंच असा तटाला तुम्हाला वाटतं झेल होऊ शकतो. एका हाताने झेल पकडण्याची संधी होती, मात्र चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. 6 धावा किंवा 4 धावा आपल्या संघासाठी वाचवतोय तो. पुढील चेंडू टाकण्यास तयार दर्पण. सामोरे होतं दैवत पारकर. उंच असा ठेवलेला, मला वाटतं हा षटकार. दैवत पारकर यांच्या बॅट मधून निघालेला हा षटकार. आता मात्र टॉप गिअर चेंज केला आहे. पुन्हा एकदा जोरदार हिट करण्याचा प्रयत्न दैवत पारकर यांचा. चांगला चेंडू, एक धाव तर निघते. दोन षटकाचा खेळ इथे समाप्त होतो. या दोन षटकाच्या समाप्तीनंतर गांगो माऊली फोंडाघाट संघ पोहोचतो मात्र 3 बाद 22 या धावसंख्येवरती. संधी लाईनच्या बाहेर जर झेल टिपला तर 100 रुपयाचं बक्षीस इथे रोख देण्यात येईल, याची काळजी. मंदार सामत मात्र दैवत पारकर जोरदार हिट केलेला चेंडू बघायचा आहे. सीमेरेषा घेतो, चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. पुढील चेंडू मंदार याचा. सूरज चेंडू निर्धाव जातोय. निर्धाव चेंडू टाकण्यात यश मिळतंय. पुढील चेंडू मंदार याचा. सूरज याला चांगला चेंडू होता, खोदून काढलाय चेंडू.
झालो सोड.
पुढील चेंडू मंदाराचा जोरदार हिट केलेला चेंडू बघायचा आहे. एक धाव तर पुढील चेंडू मंदार यांचा. सुरेख गोलंदाजी म्हणावं लागेल आतापर्यंत मंदार यांची. सूरज याला जोरदार हिट केलेला चेंडू बघायचा, झेल होऊ शकतो, चांगला प्रयत्न म्हणावा लागेल.
धाव रे, धाव रे.
अडवण्यात यश मिळतंय ते क्षेत्ररक्षकाला, तोपर्यंत टाकण्यास तयार मंदार. हो हो हो, जबरदस्त चेंडू फिरकावलेला आहे. बघायचा आहे, मला वाटतं चेंडू आकाशी उडतोय आणि झेल होण्याची शक्यता. चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. 7 धावा मात्र तिथे क्षेत्ररक्षक वाचवतोय. लाईनमॅनने आम्हाला तिकडे सांगायचं आहे. चौथं षटक घेऊन येतोय तो मंदार केरकर. सामोरे मात्र एक धडाकेबाज फलंदाज दैवत पारकर. बघायचं आपल्या संघासाठी कितपत धावा कुठता येते. जोरदार हिट केलेला चेंडू उंच असा उडतोय. स्वतः गोलंदाज चेंडूवरती धावतोय. झेल तर टिपण्याची संधी होती, मात्र झेल सुटतोय. झेल जमिनीला दान होतोय. तोपर्यंत धावून 2 धावा पूर्ण करतोय. या 2 धावांशी संघ पोहोचतोय तो मात्र 31 या धावसंख्येवरती. आता मात्र आक्रमक व्हावं लागेल. दैवत बघायचं कशा प्रकारे चांगला चेंडू
झाला, दोन झाला. झाला.
स्वतः चेंडू धावतोय क्षेत्ररक्षण करायला, तोपर्यंत दोन धावा. पुढील चेंडू. चांगला चेंडू मात्र फुलटॉस चेंडू जोरदार हिट करायला मला वाटतं झेल होऊ शकतो. झेल खाली दर्पण आचरेकर आणि सुंदर माऊली फोंडाघाटच्या 12 प्लेयरने जरा कॉमेंट्री बॉक्स मध्ये इकडे यायचं. मॅन ऑफ the पुढील चेंडू टाकण्यास तयार मंदार साई यांचा जोरदार चेंडू हिट केला, बघायला झेल होऊ शकतो. चांगलं क्षेत्ररक्षण तोपर्यंत चेंडू जातोय सीमा पार. क्रॅकिंग चौकार बनावं लागेल. साई याच्या बॅट मधून निघालाय. मला वाटतं झाई तुम्ही सेट होऊन आलेला होता साई आणि या चौकाराने संघ पोहोचतोय तो मोठ्या धाव संख्येवरती. याचा साई याटी साई आक्रमक टॉप गिअर टाकून आलेला दिसतोय. मला वाटतं तिकडून पुन्हा एकदा जोरदार हिट केलेला. मला वाटतं हा चेंडू जातोय. बिग षटकार, क्रॅकिंग षटकार बनावं लागेल. साई याच्या बॅट मधून निघाला. पंच सचिन वायंगणकर षटक. पुढील चेंडू मंदार यांचा. साई याला, साई तर आक्रमक झालेला दिसतोय आपल्याला. बघतोय चेंडू कधी टाकतो कधी मारतोय बघायचा. पुन्हा एकदा जोरदार हिट करण्याचा नादात चेंडू जातोय यष्टीरक्षकाच्या मागे गली रिजन मध्ये. तोपर्यंत दोन मला वाटतं रनआउटचा धोका आणि मला वाटतं फलंदाज बाद, साई बाद. संघाला बसला दुसरा धक्का. सिरीज संपूर्ण. पुढील चेंडू सूरज याला चांगला
झाला दोन अजय.
एक धावा तर निघते. स्वतः अजय मराठे चेंडू या षटकातील हाणामारीचे. सूरज चेंडू तटवलेला.
झाला, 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 झाला.
मला वाटतं चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल.
रे झाला रे सूरज.
आउटफील्ड खराब असल्यामुळे.
सूरज रे.
पुढील चेंडू अजय याला जोरदार हिट केला चेंडू. चेंडू उंच उडतोय. स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये झेल घेण्याची संधी कुणाल याला आणि अचूक झेल टिपतोय. ते 100 रुपये, पण कोणाचे अजून हात पडत नाही आहे ते 100 रुपयाला. पुढील चेंडू टाकण्यास कुणाल भेंडेकर समोर आहे ते Gaurav Ghungrad सर. बघायचा आहे पुढील चेंडू जोरदार हिट करण्याचा प्रयत्न. चेंडू जातो लेफ्टच्या दिशेने. मला तर थोडंसं त्याच्या क्षेत्ररक्षणात आहे. तोपर्यंत धावून दोन धावा पूर्ण करतायत. तिसरी धाव सूरज याला घ्यायची आहे, पण काहीच नको नको हो हो म्हणतात आणि परत आपल्या जागेवर सज्ज कुणाल पेडणेकर. समोर आहे मात्र Gaurav Ghungrad सर. पुन्हा एकदा जोरदार त्या दिशेने चेंडू पण तटवलेला आहे. बघायचं पुन्हा झेरॉक्स कॉपी काढावी कशी निर्माण करतायत का सूरज कुणाल? तर सूरज चांगला चेंडू बनवलाय. सूरज गोलंदाजी म्हणावं लागेल. आणि बंद करून ठेवले त्यांना पंच दोन्ही.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गाजलेले नामांकित असे फलंदाज, गोलंदाज आज या गांगेश्वर कट्टा नगरीमध्ये स्टेडियमवरती गांगोबाचे तळे या क्रीडा नगरीमध्ये अवतरलेले दिसतायत आपल्याला. आता मात्र लाईन मिळायला सुवर्ण संधी मिळेलच असं मला वाटतंय. बघायचं आहे, कावळ्यासारखे टपलेले आहेत लाईनमॅन. पुढील चेंडू, सुरेख गोलंदाजी तितका Gaurav Ghungrad सर पुढील चेंडू टाकण्यास तयार.
गुड बॉलिंग हो.
चेंडू, सुरेख चेंडू, तितक्या सुरेख पद्धतीने तटवत आहेत. मला वाटतं एक धाव तर धाव निघताय. मला वाटतं दुसऱ्या धावेची संधी आणि मला बघता बघता दुसऱ्या दोन धावा पुढे चालू.
दोन रन मिळाले, येता नाही रे.
संघ पोहोचवत दोन या धावसंख्येवरती. दीपक, पुढील चेंडू Gaurav Ghungrad यांचा आगळी
ए, थंयच खेळटले.
दिसते. पुन्हा एकदा त्या दिशेने चेंडू तटवतात आणि दोन धाव. मला वाटतं तू नको मी नको, थांब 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 असं काहीतरी करतायत आणि एकच धावेवरती समाधान मानतायत दोन्ही फलंदाज. संघ पोहोचतोय मात्र.
मग नक्की जाऊ गो रे.
अरे, एक प्लेअर पुढ्यात लावतो.
सुरेख चेंडू, तितक्या सुरेख पद्धतीने तटवलेला.
एक एक ठीक आहे.
गली रिजन मध्ये पॉईंटच्या दिशेने निकेत कोर्ट जरासा हलता झुलता ठेवतायत ते दोन्ही फलंदाज.
सरांका खेळत नाही.
प्रत्येक एक ओव्हर टाकतो.
संघासाठी स्कोर होतोय तो मात्र एक गडीच्या मोबदल्यात 4 या धावसंख्येवर.
अरे.
पण ते सिंगल डबल.
थोडस क्षेत्ररक्षणात बदल करताना येतोय तो.
Out. Good ball, good ball, good ball sir, good ball.
Sachin Wayangankar यांचा व्हाईटचा इशारा. पंच नावाजलेले पंच, पंच सर. सामन्याचा दीपक भेसाळे. सूरज. पुढील चेंडू गौरव सर यांना. हो हो हो, रिव्हर्स स्वीपचा प्रयत्न, चांगला प्रयत्न म्हणावा लागेल दीपक यांचा. स्वीप अटेम्प्ट करतोय. बघता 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 दोन धावा पूर्ण. आपल्या क्रीडा नगरीमध्ये, गांगोबाचे तळे क्रीडा नगरी. चांगला चेंडू होता, तितक्यात चांगल्या पद्धतीने जोरदार हिट केले.
विरुद्ध गार्गी स्पोर्ट बागमाळा आचरा. चांगला शॉट म्हणावा लागेल. स्ट्रेट ड्राईव्हचा फटका. पुढे किती धावा मिळतात बघता बघता जातो सीमा रेषेबाहेर. वेगवान पद्धतीने करण्याचा प्रयत्न दोन्ही फलंदाजांचा असेल. आता हा फटका.
आजपर्यंतच्या दिवसभराच्या प्रवासात हा क्वार्टर फायनलचा सामना पुन्हा एकदा कोदून काढलेला.
काय?
आता मात्र पुन्हा बघूया कसं सामोरं जातोय तो. पुन्हा एकदा शॉर्ट चेंडू, पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न. कार्तिक पद्धतीत चेंडू जाताना आपल्याला ट्रॅव्हल करताना दिसतोय. एक धाव बघता बघता दोन धावा इथे पूर्ण झाल्या. दोन्ही फलंदाजांचा ताळमेळ
सिंगल डबल खेळतले ते.
जरा टाईट पडा होईल.
चांगला फटका म्हणावा लागेल. गॅप शोधून काढली आणि या गॅपमध्ये एक धाव, एक धाव पूर्ण. बघता बघता दोन धावा.
बॅकअप.
तिसऱ्या धावेसाठी देखील धावतात फिल्डर आणि तीन धावा पूर्ण होत आहेत.
अरे सरांकडे सिंगल डबलच खेळतले, मारणार नाही, लक्षात ठेव.
लाल काळा कॉम्बिनेशन, चांगलं कॉम्बिनेशन.
ते धावतात बघ, आमच्या कसे धावतात मेल्यासारखे. धावणं रन महत्वाचे आहेत रे.
मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, मिस होतोय. चेंडू मागे ट्रॅव्हल करतोय. बघता बघता दोन धावा इथे आपल्याला पूर्ण करताना दिसत आहेत. दोन तीन धावा जोडल्या जात आहेत संघाच्या खात्यामध्ये.
दोन बॉलात पाच होते.
धावसंख्या पोहोचली ती आता मात्र 27, 26.
सरांची चुकी नाही रे, फिल्डिंग पण लूज करतात ना रे.
26 धावा. दरम्यान सामना पुन्हा एकदा चालू होतोय. मोठा फटका खेळला बघायचा. बिग हिट, बिग बॅटर, ट्रॅकिंग षटकार, खणखणीत षटकार. 32 धावा. पुन्हा एकदा मोठा फटका मारण्याचा प्रयत्न, मिस करतोय चेंडू. यष्टीरक्षक आपलं काम चोख बजावतोय आणि कुठेतरी एक तुझी तर एक माझी असं समीकरण मैदानामध्ये बघायला मिळतंय. आता दोन्ही बॅटर एकमेकाला सांगताय, तुझा आत्मा माझ्यात आणि माझा आत्मा तुझ्यात. बघूया कोणाचा आत्मा कुठे जातोय ते. पुन्हा एकदा सर चेंडू जातोय तो.
हा? तरी बरी.
आचरा संघ. उंच उडवलेला चेंडू, बघायचा झेल होतोय का? चेंडू खाली तर क्षेत्ररक्षक आलाय आणि इथे मात्र रोमहर्षक सामना. पहिला चेंडू क्लिक.
गुड बॉल रे, गुड बॉल प्रत्येक. नाईस बॉल, काढ काढ, बरोबर.
अटीतटीचा सामना.
किती बॉल, किती बॉल आहे?
क्वार्टर फायनलचा सामना आहे. लाईनमॅन, आपली जागा घ्या.
11?
100 कमिटी कक्षामध्ये आले ते मंडळाकडून खूप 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 स्वागत.
आउट.
पुन्हा दुसरा चेंडू मारण्याचा प्रयत्न, मात्र इथे किपर फंबल झालाय.
आईला एकच. नशीब, नशीब.
आणि मात्र एक धाव मात्र काय रोखू शकत नाहीये. 33 धावा धावफलकावरती लागल्यात. एक आचरा.
आउट.
पुन्हा एकदा कटचा प्रयत्न, हलकासा कटवलाय, दोन धावेचा प्रयत्न असेल, क्षेत्ररक्षक
काय मेले.
राहून ही मॅच बघतायत खरोखरच.
कॅच अरे.
उडवलेला चेंडू, बघायचंय किती धावा देतोय. समीकरण वेळेनुसार बदलताना आपल्याला मैदानामध्ये दिसतंय. गरमागरमीचं वातावरण मैदानामध्ये आपल्याला दिसतं. प्रत्येक खेळर ऊर्जा घेऊन आपला जोश लावतोय. पुन्हा एकदा मोठा फटका मारायचा होता, मिस झाला, मात्र एक धाव पूर्ण झाली आहे. दुसऱ्या धावेसाठी धावतोय. कोणत्या बाजूने जाईल? पुन्हा एकदा मोठा फटका, बघायचा किती धावा निघतायत इथे. मात्र एक धाव बघता बघता दोन धावा पूर्ण झाल्या. 30 किलोमीटर प्रवास करून इथे विनोद यांचा पहिला चेंडू वाईट, वाईट चेंडू फेकी करतोय. आता मात्र 6 चेंडू आणि 7 धावा.
किती होय?
अशा प्रकारे जर गोलंदाजी राहिली तर आचरा संघ इथून विजयाच्या जवळ असेल, मात्र कसून गोलंदाजी करावी.
एक एक रन लागणार आहे.